तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा आधी मी गॅसवर थोडा गरम करून घेतला आहे. साबुदाणा भाजून घेतला की त्याची मिक्सरमधून अगदी बारीक पावडर होते, पण न भाजताही तुम्ही हा मिक्सरमधून बारीक करू शकता. बघा अशा प्रकारे अगदी बारीक पीठ करायचं. आता परत याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी वरई घ्यायची, यालाच भगरसुद्धा म्हणतात. याचंसुद्धा मिक्सरमधून अगदी बारीक पीठ करायचं. बघा अशा प्रकारे मी बारीक पीठ करून घेतलं आहे. आता यात चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक बारीक कट करून घालायच्या. याऐवजी तुम्ही यात हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर एक चमचा जिरं, अर्धा चमचा साखर आणि तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाणे भाजून त्याची साल काढून बारीक कूट करून घेतला आहे. त्यानंतर दोन चमचे दही घालायचं. दह्यामुळे छान आंबट टेस्ट येते. आणि दोन मीडियम साईजचे बटाटे मी उकडून किसून घेतले आहे. हे बटाटेसुद्धा घालायचे. बटाटे घातल्यामुळे याला बाइंडिंग चांगली येते. आता हे सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. यात थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा. पीठ भिजवताना जर ते खूप मऊ झालं तर मग मेदूवडे बनवताना हाताला चिकटतात, मेदूवडे व्यवस्थित बनवता येत नाही, त्याला आकार चांगला येत नाही. त्यामुळे पीठ थोडं घट्टच मळून घ्यायचं. बघा असं थोडं घट्टच पीठ मी मळून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनटं हे असंच भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठी उपवासाची एक चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घ्यायचे, पाव कप खोबऱ्याचं किस, दोन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आणि थोडीशी साखर घालायची. दोन चमचे दही घालायचं. दह्यामुळे चटणीला आंबट टेस्ट छान येते. दही नसेल तर लिंबाचा रस घाला आणि थोडंसं पाणी घालून चटणी मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायची. आता इकडे पीठ भिजायला ठेवूनसुद्धा दहा ते पंधरा मिनटं झाले आहे. तर पीठ आधी थोडं मळून घ्यायचं. मेदुवडा बनवताना हाताला थोडं पाणी लावायचं, म्हणजे मग पीठ हाताला चिपकणार नाही. वडे बनवताना जर त्यावर क्रॅक्स पडत असेल तर पिठामध्ये थोडं पाणी घालून पुन्हा मळून घ्या. बघा अशा प्रकारे छान गोल मेदुवडा बनवून घ्यायचा. ह्याच प्रकारे सगळे वडे बनवून घ्या. तर इथे मी काही मेदूवडे बनवून घेतले आहे. आता आपण आधी हे तळून घेऊयात. त्यासाठी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता हळूच यात तीन ते चार मेदूवडे तळून घ्या. मेदूवडे तळत असताना गॅस मीडियम टू लो फ्लेमवरच ठेवायचा. चार ते पाच मिनटं वडे अजिबात पलटवायचे नाही. जोपर्यंत तेलावरचा हा फेस कमी होत नाही तोपर्यंत वडे पलटवायचे नाही. आता चार पाच मिनिटांनंतर आपण वडे पलटून घेऊया. छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे.
चार पाच मिनटं वडे दोन्ही बाजूने तळून घेतले की नंतर गॅस मोठा करायचा. गॅस मोठा केल्यामुळे वड्यांना गोल्डन ब्राऊन रंग छान येतो. बघा छान रंग आला आहे. वडे तळून झाले आहेत, आता काढून घेऊयात. बघा छान रंग आला आहे. याच प्रकारे सगळ्या वड्यांना छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्या. वडे आतमध्ये व्यवस्थित शिजतात आणि वरून छान क्रिस्पी होतात. एखाद्या दिवशी आपण साबुदाणा भिजवायचा विसरलो असेल तर अशा प्रकारे हे मेदूवडे बनवून बघा. पटकन तयार होतात, बनवायलाही सोपे आहे आणि छान कुरकुरीत चटपटीत पदार्थ तयार होतो. मेदूवड्यासोबत अशी चटणी बनवा किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.